अठ्ठावीस तारखेला क्षीरसागर साहेबांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केलेल्या दिवसापासून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करत आहेत, लोकांना भेटण्याचा प्रयत्न करत आहेत. जे त्यांनी पाच वर्षात माजी आमदार असताना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची मदत घेऊन जो विकास निधी आणला तो विकास निधीच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करत आहेत, त्यांना विनंती करत आहेत. आणि प्रचाराचा जोरदार असा प्रारंभ ज्या अठ्ठावीस तारखेला सुरू केलेला आहे तो उद्या संध्याकाळी पाच वाजता संपतोय, पण ते त्याची त्याची देखील आमची जोरदार तयारी चालू आहे. आज ठिकठिकाणी सभा होत आहेत, उद्या जोरदार टू व्हीलर रॅली होते आहे, महिलांचा मेळावा उद्या एक होतोय. त्यामुळे प्रचारात क्षीरसागर साहेब या पंधरा वीस दिवसात चांगल्या पद्धतीने अग्रेसर राहिलेत असं दिसत आहे आणि त्याच पद्धतीचं वातावरण शहरात सर्वत्र दिसत आहे. सर्वत्र एक भगवी लाट आल्यासारखं एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तीच भगवी लाट वीस तारखेला मतरूपी आणि तेवीस तारखेला गुलालरूपी रूपांतर होईल याची मला खात्री आहे. शंभर टक्के आपला प्रश्न एकदम सुंदर आहे. आज तुम्ही बघत असाल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकदम superhit game game changer योजना ठरताना दिसत आहे. जाईल तिथं म्हणजे मी लिटरली या प्रचाराच्या निमित्तानं एकही कोपरा या मतदारसंघाचा सोडलेला नाही. सातत्यानं आम्ही पाच वर्ष फिरतच आहोत, पण ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे योजना झाल्यानंतर तो जो एक मोठ्या प्रमाणात जो महिला महिला वर्गात शिंदे साहेबांच्या विषयी एक प्रेम, आदर किंवा एक भावना, जसं जणू आपला म्हणजे ते मतदानाला जात असताना जणू आपल्या भावालाच मतदान करायचं आहे या भावनेतून महिला उद्या भरपूर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येणार आहेत. त्याच पद्धतीनं वयोश्री योजना असेल, वयोश्री योजनेचा पण एकदम सुंदर लाभ हा लोकांना मिळताना दिसत आहे. आणि ह्या ज्या म्हणजे आपण सरकारी योजना बरेच वर्ष बघत असतो, पण ह्या काही योजना ज्या आहेत या गेल्या सहा महिने झालेल्या त्या गेम चेंजरच ठरलेल्या आहेत. दोन वर्षापूर्वी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब कोल्हापूरात आले होते आणि मग क्षीरसागर साहेबांनी त्यांना विनंती केली की साहेब, हा रंकाळा हा आमचा एक ऐतिहासिक रंकाळा तलाव आहे, त्याला फार मोठं एक म्हणजे आमच्या कोल्हापूरचं एक नाक म्हणून रंकाळ्याकडे बघितलं जातं. जसं आई अंबाबाईचं मंदिर आहे तसं आमचा रंकाळा आहे, तसं आमचा पन्हाळगड आहे. तर ह्या हे विषय लक्षात घेऊन त्याचं डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. अशा अनुषंगानं क्षीरसागर साहेब त्यांना रंकाळ्याला व्हिजिट करण्यासाठी घेऊन गेले आणि मग तिथं गेले असता त्यांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला, त्यांना पटवून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना पटवून सांगितल्यानंतर डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून पंचवीस कोटी रुपये आपल्या रंकाळा तलावासाठी मंजूर करून दिले. त्यातील पहिला टप्पा म्हणजे नऊ साडेनऊ कोटीचा निधी आज आपल्याला इथे प्राप्त झालेला आहे आणि सुंदर परिवर्तन त्या रंकाळ्याला आपल्याला बघायला मिळतं. सहा महिन्यापूर्वी आपण जर बघितला तर त्या ठिकाणी एकदम अंधार होता, आपण तिथं जायचं का नाही ह्या विचारात होतो. पण आज जर तुम्ही बघितला तर जसं रंकाळ्यातून पूर आल्यानंतर पाणी ओसांडून वाहतं तशी लोक तिथं ओसांडून वाहताना आपल्याला दिसत आहेत. मी पण एक फुटबॉल प्रेमी आहे, त्यामुळं जसं म्हटलं जातं की आपलं भारत देश हा क्रिकेट वेडा आहे, म्हणजे क्रिकेट वेड्या देशात हे आमचं कोल्हापूर हे फुटबॉल वेडा आहे.
तुम्ही जर बघितलं तर दरवर्षी एक सात आठ टुर्नामेंट्स होतात, त्याचं बक्षीस जवळपास तीन तीन लाख रुपयाचं पहिलं बक्षीस, पाच पाच लाख रुपयाचं पहिलं बक्षीस असतं. आणि दुपारी दोन वाजता आम्ही ग्राउंडवर जमायला चालू होतो ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दररोज दहा दहा हजार युवक त्या टुर्नामेंट्समध्ये ग्राउंडवर उपस्थित असतात. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेला फुटबॉल कोल्हापुरात खेळला जातो त्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री महोदयांना ही देखील विनंती केली की आपल्याला एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कोल्हापूरमध्ये कोल्हापूरकरांना खास करून फुटबॉलसाठी देणं गरजेचं आहे आणि ती मागणी देखील त्यांना त्यांनी मान्य केलेली आहे. आपलं शेंडा पार्क या ठिकाणी एक आम्ही जागा आयडेंटिफाय केलेली आहे आणि त्या ठिकाणी भविष्यकाळात एक चांगलं असं कोल्हापूरचं नाव लौकिक करणारं फुटबॉल स्टेडियम, त्यामध्ये वेगवेगळे टर्फ्स असतील, वेगवेगळे टेनिस ग्राउंड्स असतील, बॅडमिंटन ग्राउंड्स असतील, एक चांगल्या पद्धतीचे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ज्याला फुटबॉल केंद्रबिंदू करून आम्ही करतो. नक्कीच आम्ही ज्या वेळेला आमचं महायुती सरकार होतं, शिव त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री त्यावेळेला उपमुख्यमंत्रीपद नव्हतं त्या सरकारमध्ये. त्यावेळेला आम्ही आमचे उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब असताना आम्ही ह्या ठिकाणी एक सुंदर असा रोजगार मेळावा घेतला होता, ज्यामध्ये पार्ट अप्रॉक्सिमेटली इलेव्हन अकरा हजार युथचं पार्टिसिपेशन झालं होतं. त्या शहरात शहर किंवा जिल्ह्यातून प्रत्येक ठिकाणी युवक त्या ठिकाणी आला होता. आणि मग त्यानंतर त्या काही युवकांना तिथं एक पंचवीस पन्नास टक्के युवकांना तिथं आम्ही जॉब देऊ शकलो. ते एक मोठं एक काम हे आम्ही सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि खास करून कोल्हापुरात I T park व्हावं ही सर्वच लोकांची मागणी आहे आणि ती मागणी आमचा स्व आमचा स्वतःचा एक अजेंडा म्हणून अजेंडा धरून यू एसचे काउन्सिलेट्स कोल्हापूरमध्ये आले होते. त्यांची एक चांगली चांगली आमची आणि त्यांची एक चांगली बै बैठक या ठिकाणी एका हॉटेलमध्ये झाली होती. त्या ठिकाणी माझे वडील राजेश शिरसागर साहेब स्वतः होते, मी होतो. माईक हँकी म्हणून त्यांचं नाव आहे, ते यू एस जनरल काउन्सिल आहेत. ते त्यांच्या दौऱ्याच्या वेळेला आम्ही त्यांना तीच विनंती केली होती की आमच्या कोल्हापूरमध्ये पोटेन्शियल फार आहे, पण जर तुम्ही जसं इंडो म्हणजे पुण्यामध्ये चालू आहे, म्हणजे पुणे काहीतरी त्यांचं म्हणणं आहे, पुणे यू एस काहीतरी कंपनीज वर्क करतायत आणि त्या पद्धतीनं कोल्हापूरला ॲक्सेसिबिलिटी फार चांगली आहे. जसं बघितलं तर नॉर्थ आणि साऊथचं कॉरिडॉर म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं. त्यामुळं ज्या पद्धतीनं एअरपोर्टचं डेव्हलपमेंट चालू आहे त्या पद्धतीनं I T क्षेत्रासाठी जर तुम्ही आम्हाला चांगली जर मदत काय करू शकत असाल, चांगल्या पद्धतीचे आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीचं प्रोव्हाइड करू शकतो, महाराष्ट्र सरकारचं मदत घेऊन एक चांगल्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करून आपल्याकडून जर आम्हाला जॉब्स मिळत असतील तर आमची जी मुलं बाहेरच्या देशा म्हणजे बाहेरच्या शहरात जा जातात, ते बेंगलोर असेल, पुणे असेल, मुंबई ठिकाणी या ठिकाणी जायचा एक विचार ध्यानीमनी आणतात, त्यापेक्षा चांगलं कोल्हापुरात राहून चांगल्या पद्धतीचे जॉब जर आम्ही देऊ शकलो तर सगळ्या आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्यांना चांगला असणार आहे. कारण कोल्हापूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात महागाई नाही. जर बाहेर मेट्रोपॉलिटन सिटीजचा जर विचार केला तर तिथं प्रचंड प्रमाणात महागाई आहे. त्यामुळं हा एक विषय लक्षात घेऊन त्याचबरोबर शिरसागर साहेब हे मित्रा या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी देखील त्याचा एक परिषद घेतली होती, शाश्वत विकास परिषद. त्या परिषदेच्या माध्यमातून अख्खं सरकार म्हणजे सरकारतील सरकारमधील प्रमुख प्रमुख घटक या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये विविध विविध मंत्रालयांचे सचिव होते, विविध काही लोक उपस्थित होते आणि त्यांनी त्यांनी देखील एक I T पार्कसाठी एक जागा आरक्षित करायचं इथं ठरवलेलं आहे आणि त्या माध्यमातून सरकार त्यात चांगल्या पद्धतीची गुंतवणूक करेल आणि भविष्यात युवकांना इथल्या इथे जॉब्स देता येतील अशा पद्धतीचा प्रयत्न सरकार करत आहे. मतदारांना मी एवढंच आवाहन करीन की जास्तीत जास्त संख्येने आपण बाहेर पडा, जास्तीत जास्त मतदानाचा हक्क आपण बजावा, कारण तो संविधानाने दिलेला सर्वात मोठा अधिकार आहे. कारण तुमचं एक मत हे चांगल्याला चांगलं बनवू शकतं आणि वाईटाला वाईट करू शकतं.